फक्त पंच्याऐंशी हजार रुपयांना ही एकदम छान कंडिशनमधली फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांना,
ऑल्टोच्या किमतीमध्ये देणार का?
फक्त एक लाख ऐंशी हजार रुपयांना, फक्त एक लाख पासष्ट हजार रुपयांना.
चला,
I ten देऊन टाकू एक लाख साठ हजार रुपयांना सिक्वेन्शियल सी एन जी किटवर आणि घेऊनच गेले पाहिजे.
प्रेक्षक आले पाहिजे आणि गाडी घेऊनच गेले पाहिजे.
फक्त सव्वा चार लाख रुपयाला, खास अक्षय तृतीयेनिमित्त साडेतीन लाख रुपये, फक्त एक लाख साठ हजार रुपयांना.
तर मित्रांनो स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. आज मी तुम्हाला पुन्हा एकदा चांगल्या अशा यूज कारच्या स्टॉकमध्ये घेऊन आलेले. पण आजचा स्टॉक एकदम खास. आता एकदम खास म्हणजे का, कारण की स्विफ्ट गाड्या किती पाहिजे तुम्हाला, तुम्ही फक्त सांगायचे एवढ्या पाहिजे. स्विफ्ट गाड्या देणार आपले प्रदीप सर, कृष्णा मोटर्स कोण. प्रदीप सर स्वागत आहे. स्विफ्ट गाड्यांचा एकदम बुफे लावलेला आहे तुम्ही.
नमस्कार सर. हो, कस्टमरची मागणीच होती तेवढी, म्हणून यावेळेला आपण जबरदस्त स्टॉक आणलेला आहे स्विफ्टचा आणि तोही बजेटमध्ये.
बर, अच्छा,
एम एच बाराची मागणी होती तर एम एच बारामध्ये सुद्धा आणलेले आहे सर.
ओके. एम एच बारा, अगेन एम एच बारा, क्या बात आहे. म्हणजे पुणे पासिंग सुद्धा आता आपल्याकडे भरपूर गाड्या आहेत.
हो हो हो
बरं बरं चालतंय. सो स्टॉक इथे नक्कीच चांगला आहे. बाकी अजून काय काय स्टॉकमध्ये?
आपल्याकडे दोन फोर्ड फिगो आहेत, एक पेट्रोलमध्ये एक डिझेलमध्ये, एक बीट आहे डिझेलमध्ये. लो बजेटमध्ये सँट्रो आहे, वॅगनर आहे, शेवरलेट स्पार्क आहे, सी एन जीमध्ये I ten आहे, होंडा ब्रँडची ब्रिओ आहे, अमेज आहे आणि एस यू पाहिजे तर टॉप मॉडेलमध्ये आपल्याकडे स्कॉर्पिओ आणि झायलो अवेलेबल आहेत.
ओके,
A B S airbag alloy व्हीलवाल्या गाड्या
क्या बात आहे. सो कमीत कमी आजच्या व्हिडिओमध्ये काय प्राइसिंग असणार आहे गाडीची?
पंच्याऐंशी हजार रुपयांना आपण.
चला, पंच्याऐंशी हजारामध्ये गाडी असणार आहे. सो कृष्णा मोटर्स या ठिकाणी आज आपण व्हिडिओ करत आहोत, त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि ज्यांना कोणाला पण बजेटमध्ये गाडी घ्यायची आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर झाला पाहिजे. सो आपण स्टॉकला सुरुवात करूया. स्क्रीनवरती नंबर आहे, यांचं जे शोरूम आहे ते आहे पुण्यातील पिंपरी चिंचवड या भागामध्ये. तर पहिल्या स्विफ्टचे काय डिटेल सर?
सर, कमी बजेटमध्ये खूप लोकांची मागणी होती स्विफ्ट पाहिजे, पण बजेटमध्ये पाहिजे, तर आपण या वेळेला आणलेली आहे ग्रे कलरमध्ये ही स्विफ्ट आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीची किंमत आपण दीड लाख रुपये ठेवलेली आहे, ती पण ऑन टेबल निगोशिएबल आहे. ही गाडी दोन हजार सातशे सत्तावीसपर्यंत ही पासिंग आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे.
ओके, पेट्रोल व्हर्जनमध्ये ही गाडी असणार, तुम्ही पाहू शकता. कंडिशन नक्कीच चांगली आहे आणि गाडी किमतीमध्ये थोडासा माणसांना मान सन्मान होऊन जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा.
नक्कीच आपण करून देणार. तर अक्षय तृतीयेनिमित्त आपण एकदम भरघोस ऑफर देणार आहोत मित्रांनो.
ओके,
तुम्ही फोनवरती जास्त डिस्कशन करू नका. व्हॉट्सअपमध्ये कॅटलॉग आहे seven zero two eight two three zero two eight three या नंबरवर कॅटलॉग पहा, त्यामध्ये गाडीचे दहा फोटो, डिस्क्रिप्शन सर्व दिलेलं आहे. ह्यामध्ये गाडी बघा आणि ताबडतोब या ऑफिसला आणि जी पाहिजे ती गाडी घेऊन जा. तिथं समोर आल्यानंतर प्राईसमध्ये कमी जास्त होईल, तुमचा मान सन्मान तर ठेवणारच, पण गाडी जाताना दिल्याशिवाय पाठवणार नाही.
चालते, ग्रेट.
पुढची स्विफ्ट.
दोन हजार नऊची सिल्वर कलरमध्ये स्विफ्ट आहे आणि फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
ओके,
ही गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. या गाडीला आपण लेदर सीट कवर वगैरे, ए सी पॉवर स्टेअरिंग तर आहेच. ही गाडी आपण देऊन टाकू फक्त एक लाख पासष्ट हजार रुपयांना.
चला, एक लाख पासष्ट हजारमध्ये दुसरी स्विफ्ट घेऊन जायची. आधीची जर पाहिली तर ती दीड लाखामध्ये होती. त्यानंतर एम एच बारामध्ये
एम एच बारामध्ये आपण दोन स्विफ्ट आणलेले आहे, त्यातली ही पहिली आहे, व्ही एक्स आहे, फर्स्ट ओनर, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला टचस्क्रीन म्युझिक सिस्टीम वगैरे आहे आणि गाडी फक्त त्रेपन्न हजार किलोमीटर चाललेली आहे. दोन हजार अकराची गाडीची आपण प्राईस ठेवलेली आहे फक्त दोन लाख साठ हजार रुपये.
ओके, दोन लाख साठ हजारामध्ये गाडी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे व्हेरियंट जर पाहिलं V X I variant आहे.
V X I
त्यानंतर व्ही एक्स I नंतर आली Z X I.
Z Z X I Swift दोन हजार अकराची आहे. ही गाडी सेकंड ओनर आहे, पण खूप छान कंडिशनमध्ये गाडी आहे आणि लेदर सीट कवर वगैरे या गाडीला सेंट्रल लॉकिंग आहे.
बरं,
टायर कंडिशन एकदम चांगली आहे. ही पण गाडी आपण दोन लाख साठ हजार रुपये किंमत ठेवलेली आहे.
चल, ही पण दोन लाख साठ हजारामध्ये गाडी तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. सो कंडिशन तुम्ही पाहू शकता आणि हे झेड एक्स आय व्हेरियंट आहे बरं का. व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुम्ही पाहू शकता की गाडीची जी कंडिशन आहे ती कशी आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून देखील प्रयत्न करतो की चांगल्यात चांगली कंडिशन जी आहे ती तुम्हाला घरबसल्या गाड्यांची कळावी. तरी देखील कळत नसेल तर स्क्रीनवरती जो नंबर येतोय त्या ठिकाणी व्हॉट्सअप मेसेज करा. सरांचा कॅटलॉग आहे त्या ठिकाणी. सो त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला भरपूर असे ऑप्शन जे आहे ते फोटोच्या माध्यमातून नक्कीच गाड्यांचे पाहायला भेटतील. बाकी सेवन सीटरमध्ये काय ऑप्शन आहे?
सर, सेवन सीटरपेक्षा आपण पहिल्यांदा जी पाचवी स्विफ्ट आहे डिझेलमध्ये, हां, ती कवर करू.
अच्छा, पाचवी पण स्विफ्ट आहे का? अरे बापा, ग्रेट ग्रेट. म्हणजे सरांनी आज एकदम भरपूर स्विफ्ट आणलेले आहे आणि ते पण एबीएस सोबत आहे काय आणि Video आहे.
A B S, V D I A B S.
काय डिटेल गाडीच्या?
ही दोन हजार अकराची गाडी आहे. ह्याचे सर्व टायर नवीन आहेत.
बर,
व्ही डी आय व्हाईट कलरमध्ये स्विफ्ट आहे, ए बी एस आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. सेकंड ओनर आहे गाडी, अठ्ठ्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त दोन लाख पासष्ट हजार रुपये. एकदम छान गाडी आहे ही, एक काही काम नाही गाडीमध्ये.
ओके ओके चारही टायर ब्रँड न्यू तुम्हाला या गाडीचे भेटणार आहे. दोन लाख साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये.
त्याच्यामध्ये पण मान सन्मान आपला रेफरन्स जर सांगितला तर नक्कीच येऊन जाईल. पण आता सेवन सीटरकडे जाता, कारण की महिंद्राचा माल म्हटलं की गावाकडे भरपूर मागणी असते.
चला सर. हो,
सो महिंद्राच्या सेवन सीटर ऑप्शनमध्ये तुम्हाला तीन दोन गाड्या आणलेल्या आहेत आपण.
दोन गाड्या.
बरं, चालते. सो पहिली गाडी महिंद्रा झायलो आणि गाडी जर पाहिली तर एकदम टॉप वेरियंट.
एकदम टॉप व्हेरियंट आहे, टॉप क्लास कंडिशनमध्ये आहे.
ओके, क्या बात आहे. काय डिटेल आहे?
महिंद्रा झायलो ही ई नाईन मॉडेल आहे, एकदम छान कंडिशनमध्ये.
बर,
मित्रांनो, हे लेटेस्ट अपडेटेड व्हर्जन आहे. हे हेडलाईट, बोनेट, फ्रंट ग्रिल आणि बंपर पहा, त्यावरून तुमच्या लक्षात येईल. ई नाईन मॉडेल आहे. गाडी चाललेली आहे फक्त नव्वद हजार किलोमीटर आणि गाडी दोन हजार बाराची सेकंड ओनर आहे. या गाडीला A B S, airbag, alloy wheel सर्व काही फीचर्स येतात. कलर वगैरे गाडीचा एकदम चांगला आहे. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे खास अक्षय तृतीयेनिमित्त साडेतीन लाख रुपये.
क्या बात आहे. साडेतीन लाखात झायलो घेऊन जायची. कंडिशन तुम्ही पाहू शकता, डिझेल इंजिन आहे गाडीचं. त्यानंतर पुढची मोस्ट डिमांडिंग स्कॉर्पिओ.
Mahindra Scorpio V L X top model आणि ती आपण फ्रंट फेसिंग आठ सीटर गाडी आहे.
बर
एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. व्हाईट कलरमध्ये, सर्व टायर्स नवीन आहेत. A B S, airbag, alloy wheel या गाडीला आहे. गाडी दोन हजार अकराची आहे आणि गाडी सेकंड ओनर आहे. साधारण पंच्याऐंशी हजार किलोमीटर झालेले आहेत. या ही पण गाडी आपण एकदम ऑफरमध्ये देणार आहोत फक्त सव्वा चार लाख रुपयाला. ती पण ऑन टेबल निगोशिएबल आहे. आणि या स्कॉर्पिओ आणि झायलो या दोन्ही गाड्यांवरती लोन साधारण दोन सव्वा दोन लाख रुपये लोन होऊन जाईल.
येस, सो लोन फॅसिलिटीज उपलब्ध आहे. प्लस ही स्कॉर्पिओ जर पाहिली ना, ही थर्ड रो जो आहे तो फ्रंट फेसिंग आहे, त्यामुळे लॉंग जर्नीसाठी तुम्ही जर प्लॅन करत असाल ट्रॅव्हलिंगचा तर नक्कीच चांगला ऑप्शन आहे. त्यानंतर पुढची डिमांडिंग मांझा.
टाटा मांझा ग्रे कलरमध्ये गाडी आणि फर्स्ट ओनरमध्ये डिझेल गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे.
ओके,
दोन हजार दहाची डिझेल क्वाड्राजेट. ही गाडी आपण देऊन टाकणार आहोत फक्त एक लाख साठ हजार रुपयांना. ज्यांचं पण बजेट कमी असेल, डिझेल गाडी पाहिजे असेल, बूट स्पेस जास्त पाहिजे असेल, त्यांनी ताबडतोब या आणि घेऊन जा.
चला एक लाख साठ हजारामध्ये ही गाडी घेऊन जायची. पुढची अमेज आहे.
होंडा अमेज दोन हजार चौदाची गाडी, व्हाईट कलरमध्ये, एम एच बारा.
बरं, आता ह्या गाडीवरती ना अक्षय तृतीयानिमित्त एकदम बेस्ट ऑफर देऊन टाका, म्हणजे प्रेक्षक आले पाहिजे आणि गाडी घेऊनच गेले पाहिजे, कारण की काय फॅमिली कार आहे, रिलायबल होंडाचं इंजिन आहे आणि स्पेस कम्फर्ट वगैरे एकदम कडक आहे.
हो सर, एकदम आणि घेऊनच गेले पाहिजे. दोन हजार हां जबरदस्त एकदम.
तर काय डी डील देत आहे आम्हाला?
होंडा अमेज व्हाईट कलरमध्ये, एम एच बारामध्ये ही गाडी आपल्याकडे आहे. एकदम छान कंडिशनमध्ये. ही ही गाडी आपण देऊन टाकू फक्त सव्वा तीन लाख रुपयांना. पेट पेट्रोल गाडी.
चला सव्वा तीन लाखामध्ये अमेज घेऊन जायची पेट्रोल इंजिनमध्ये बरं का. आणि गाडीचा जर तुम्ही कम्फर्ट जर पाहिला ना, नेक्स्ट लेवल आहे, तर या गाडीचा तुम्ही नक्की विचार करू शकता.
या गाडीला one point two litre engine येतं आणि याची फ्युएल इकॉनॉमी खूप चांगली आहे. अठरा ते एकोणीस ॲव्हरेज मिळून जाईल सहज.
चांगली आहे, बरोबर. ब्रिओ,
होंडा ब्रिओ दोन हजार बाराची गाडी आणि ती पण फर्स्ट ओनरमध्ये. सेम याच कलरची मागच्या व्हिडिओमध्ये गाडी होती, ती ताबडतोब गेली आणि कस्टमरची मागणी होती म्हणून आपण परत एकदा ही ब्रिओ आणलेली फर्स्ट, आणि ती पण फर्स्ट ओनरमध्ये.
ओके,
खूप छान कंडिशनमध्ये गाडी आहे.
बरं,
दोन हजार बाराची फर्स्ट ओनर. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त दोन लाख सत्तर हजार रुपये. ती ऑन टेबल निगोशिएबल करून देऊ. याही गाडीचे सर्व टायर्स नवीन आहेत.
ओके. तर ब्रिओची कंडिशन तुम्ही पाहू शकता पेट्रोल इंजिनमध्ये.
या दोन्ही गाड्या, होंडा अमेज आणि ब्रिओ, या दोन्ही गाड्यांवरती लोन होऊन जाईल.
ओके, चालतंय. आता ही स्विफ्ट झालेलीच आहे आपली. I ten किती देते?
I ten देऊन टाकू एक लाख साठ हजार रुपयांना. सिक्वेन्शियल सी एन जी किटवाली दोन हजार दहाची फर्स्ट ओनर ग्रे कलर गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. A C, power steering, power window आहे. ही गाडी चाललीच नाही जास्त, फक्त त्रेचाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे. इंजिनचा बिलकुल आवाज नाही.
अच्छा, क्या बात आहे. सो एक लाख साठ हजार पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी घेऊन जायची. पुढची फॅमिली कार म्हटलं की वॅगनार.
फोर सिलेंडरवाली मारुती सुझुकी वॅगनार, ती पण दोन हजार दहाची गाडी, रेड कलरमध्ये खूप छान गाडी आहे. एम एच त्रेचाळीस जरी असली तरी पुण्यातच चाललेली आहे. ह्या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त एक लाख साठ हजार रुपये.
चला एक लाख साठ हजारामध्ये प्युअर पेट्रोल गाडी घेऊन जायची. पुढची खास आपली एम एच पंधरा नाशिककर तुमच्यासाठी गाडी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठेही घेऊ शकता. काय डिटेल सर?
सर, ही आपण ऑफरमध्ये ठेवलेली आहे. जसं आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, फक्त पंच्याऐंशी हजार रुपयांना ही एकदम छान कंडिशनमधली रेड कलरमध्ये सँट्रो आणलेली आहे, ते देऊन टाकू. गाडी दोन हजार सहाची आहे, नोव्हेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत रिपासिंग केलेलं आहे, इन्शुरन्स चालू आहे, एक रुपयाचं काम नाही गाडीमध्ये. ज्यांचं कोणाचं बजेट कमी असेल, जे आल्टो वगैरे बघत असेल, तर त्यांनी नक्की एकदा ही सँट्रो बघा, तुम्ही नक्की घेऊन जाल.
चालते, पंच्याऐंशी हजारामध्ये सँट्रो, कंडिशन तुम्ही पाहू शकता. स्पार्क किती दिलं ते?
शेवरोलेट स्पार्क दोन हजार अकराची गाडी आहे. ही L T one point zero model आहे. ही एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी आपण देऊन टाकू फक्त एक लाख वीस हजार रुपयांना या वेळेला.
चालते, एक लाख वीस हजारामध्ये प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे.
पेट्रोल.
ओके, चालते. त्यानंतर इकडे जर पाहिलं चार गाड्या अजून आहे, ज्याच्यामध्ये दोन फोर्ड फिगो आणि दोन बीट आहेत. आणि जर पाहिलं तर फोर्ड फिगो पेट्रोल डिझेलमध्ये आहे, बीट पेट्रोल डिझेलमध्ये आहे, कुठलाही विषय नाही. पुढची फिगो पेट्रोलमध्ये आहे.
हां, फोर्ड फिगो दोन हजार अकराची गाडी आहे, झेड एक्स आय मॉडेल, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. ही पण खूप कमी चाललेली आहे, साधारण एकोणपन्नास हजार किलोमीटर फक्त चाललेली आहे. ही गाडी आपण या वेळेला देऊन टाकू फक्त एक लाख पासष्ट हजार रुपयांना.
चला, एक लाख पासष्ट हजार प्युअर पेट्रोल गाडी. पुढची फिगो डिझेलमध्ये.
व्हाईट कलरमध्ये Ford Figo titanium optional model आहे. मित्रांनो, या गाडीचं डॅशबोर्ड, सीट कवर वगैरे पहा, तुमच्या लक्षात येईल हे मॉडेल. आणि गाडी खूप छान कंडिशनमध्ये, सेकंड ओनर आहे. यावेळेला ही गाडी देऊन टाकू फक्त एक लाख ऐंशी हजार रुपयांना.
चला, एक लाख ऐंशी हजार डिझेल इंजिनमध्ये फोर्ड फिगो, कंडिशन तुमच्या पुढे आहे. त्यानंतर पुढची बीट.
ही दोन हजार दहाची गाडी आहे. ही L T one point two model आहे, बाराशे सी सी पेट्रोल इंजिन येतं. दोन हजार दहाची गाडी आहे, एकदम छान कंडिशनमध्ये.
ऑल्टोच्या किमतीमध्ये देणार का?
चालेल सर, एक लाख तीस हजार रुपयांना देऊन टाकू.
चला, ऑल्टोच्या किमतीमध्ये बीट घेऊन जायची एक लाख तीस हजारामध्ये. त्याच्यामध्ये पण आपला जर तुम्हाला आपला रेफरन्स सांगितला ना, थोडासा मान सन्मान नक्कीच होऊन जाईल.
नक्कीच करणार सर.
सो ही राहिली बेस्ट डील बीटची. बीट गाडी जर पाहिली ना, खरंच एकदम जो कम्फर्ट आहे, ड्रायव्हिंग आहे गाडीची नक्कीच चांगली आहे. पुढची बीट सर.
तर ही बीट आता संपूर्ण पुण्यामध्ये कुठे मिळणार नाही, कारण ही आहे डिझेल बीट आणि ती पण दोन हजार चौदाची, फर्स्ट ओनर आणि साठ हजार किलोमीटर चाललेली,
क्या बात आहे, म्हणजे एकदम ल-
एकदम लाईक अ ब्रँड न्यू. आणि या गाडीला लोन पण आपण करून देऊ.
बर,
मध्ये डिझेल इंजिन, या गाडीला फ्युएल इकॉनॉमी खूप चांगली आहे. या गाडीला ऑन रोड तुम्हाला वीस बावीसचा ॲव्हरेज मिळून जाईल. आणि ही गाडी आपण देऊन टाकू फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांना,
चला, एक लाख पंच्याऐंशी हजारामध्ये शॉर्ले बीट दोन हजार चौदाची फर्स्ट ओनर गाडी घेऊन जायची.
दोन हजार चौदाची.
गाडी ड्रिवन जर पाहिली ती देखील कमी किलोमीटर झालेले आहेत. सो असा जो चांगला स्टॉक आहे हा तुम्हाला कृष्णा मोटर्स या ठिकाणी नक्कीच पाहायला भेटतो. सो स्क्रीनवरती नंबर आहे, त्या ठिकाणी कॉल करा. खास अक्षय तृतीयानिमित्त ह्या सर्व ऑफरचा जो लाभ आहे हा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. बाकी प्रदीप सर, दोन शब्द आपल्या प्रेक्षकांसाठी.
मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही गाड्यांची कंडिशन पाहिलेलीच आहे. खूप छान असा आपण स्टॉक आणलेला आहे यावेळेला आणि एकदम ऑफरमध्ये गाड्या दिलेल्या आहे. नेहमीच आपण एकदम कमीत कमी किमतीमध्ये चांगल्या गाड्या देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यातही अक्षय तृतीया आल्यामुळे तुम्हाला अजूनही कमी किमतीमध्ये हा फ्रेश स्टॉक आणलेला आहे. आपल्याकडे पाच पाच स्विफ्ट आहेत, तर डिझेलमध्येही स्विफ्ट आहे.
बरोबर.
तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, ताबडतोब व्हिडिओ बघितल्या बघितल्या आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, ऑफिसला व्हिजिट करायचं आहे आणि यातली जी गाडी आवडेल त्याच्या बाबतीत आमच्याशी चर्चा करा आणि गाडी घेऊन जा.
चालतं. तर हा काय स्टॉक होता मित्रांनो. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.